तुमच्या जाग्याला हा वैराग बार्शीला
लांब दूर पल्याला आणि या वैराग बारशी मध्ये जाऊन मात्र
लागला होता कामधंदा करायच्या वेळेला,
लोकांच्या शेतात काम धंदा लागला करायला,
पोटाची निर्वाह लागला होता भगवायच्या वेळेला.
घुंगरू प्रेमी
हा
घुंगरू प्रेमी 101 रुपये.
ऐका, पाहुण्यानं फिरून पैसे.
हा कोण समोर?
तू जब जब मुझसे पुकारे मैं गलियों नदी किनारे. पाहुण
हा ओन समोर, ओन समोर.
थवा पाहुण्याने फिरून एक 100 रुपयाचं बक्षीस केलं.
हा
आभार आहे, धन्यवाद.
बोला
पाहुण्याचं म्हणणं आहे
घुंगरू प्रेमी
काय त्या
घुंगरू प्रेमी, या
घुंगरू.
बा
पाहुण्याने 101 रुपये दिला. आभार आहे, धन्यवाद. पाहुणे जरा बसा.
काय करंट लागला काय?
नाही नाही नाही, गाणं वाजलं पाहिजे पहिले, पहिले वाजलं पाहिजे.
गाणं अरे ढोलाच्या तालाव घोड्याच्या बोलाव मी शाहीर गाणं करतो.
ए
माझा ढिंबाड्या मला ताल येतो, माझा घुमट्या मला येतो. अरे घुंगरूया बघाव प्रेमी न देवा, चालल्या माझ्या या गाड्याला बघा 101 रुपयावे लावला माझ्या ढोला लाव, ढोला लाव. पाहुण्याचं म्हणणं कसं आहे, पाहुण्याला शांत करा. पाहुण्याला आवडले म्हणून पैसे देतोय रे.
बरोबर आहे.
संभा बनगर येणे ओळखार मंडळासाठी 51 रुपयाचं बक्षीस केलं.
हा
आभार आहे. राधा राधा करी बासरी, कृष्ण येता झाली बावरी, घुंगरू बघाया प्रेमिक 101 रुपया. 101 रुपया आवाज मी मानला निस्वारी गावात.
चालल्या या गाड्याला 101 या रुपयावर लावला माझ्या या ढोलाला. विचार केला म्हणाला,
बळी भिवा दोन बाळ जोडीला काम धंदा लागला होता कराय त्या वैराग बारशीला.
पोटाची निर्वाह करण्यासाठी लोकांच्या शेतावर लागला राबायला. माझं होतं कसं, झालं कसं,
चिंतागत झाला हलगुजी दादा मथुरे ते वेळेला.
आणि 100 घ्या पण घुंगरूच गाणं बघ.
हा देतो बस बसा बसा. तवा
हा
पाहुणा पक्काच नादाला लागलाय. कसा लागलाय?
कसं?
अरे हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. अरे हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. आणि सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा. अरे सरती शेवटी बा काळ बांधून येईल, सरती शेवटी बा. एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. अरे एका जनार्दनी आमचं काय बा जाईल. पिंगळा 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 म्हातारी बोल बोल तुझे का पिंगळा म्हातारी. अरे पिंगळा म्हातारी बोल बोल तुझे का पिंगळा म्हातारी. ए पिंगा ग पुरी पिंगा ग, पिंगा ग पुरी पिंगा ग, अरे पिंगा ग पुरी पिंगा ग, पिंगा ग पुरी पिंगा ग. तवा लोकांच्या शेतावर उपजीविका लागला करायला.
6-4 महिने गेलं मग त्या बारशी गावाला
आबरूचा हलगुजी
लागला होता लोकांच्या शेताला कामधंदा करायला.
पुढे एके दिवशी मात्र दंड पडल्या धरणीला.
अरे काय
वाईट वाटलं दोन लेकराला असणाऱ्या
त्या
देशी करणे प्रेमी
बळी भिवाला
घुंगरू प्रेमी 101 रुपये भिवा बाळा आडात पडली.
101 प्रेम 101 रुपये.
मीठ आणायचं माहिती नसायला ह्या लहान दोन्ही बाळाला.
विचार केला मनाला,
आता काय जरी झालं तर पोट थांबतंय का पोट?
कसं?
कसं?
अरे सत्संग तुझा घडला देवा रे, तुझ्यावर जीव जडला. सत्संग तुझा घडला माया, तुझ्यावर जीव जडला. सत्संग तुझा घडला माया, तुझ्यावर जीव जडला. महिमा तुझा जगी वाढला माया, तुझ्यावर जीव जडला. या गणेशवाडी गावाचा इरकराच्या कुळीचा अरे नितीन या नावाचा मुलगा हा या कुणाचा. आता रकमा माझ्या बघा मावशीचा, मावशीचा, रकमा माझ्या बघा मावशीचा. चालण्याच्या माझ्या गाण्याला असे दोन बघा रुपये. लावले माझ्या ढोलाला हवं, लावलं माझ्या ढोलाला, आबारी मी म्हणाला सोडल्या जाग्याला. तेव्हा विचार केला मनाला,
माय बाप दोन्ही बी मावळून गेले, दोन बाळाला कोडं पडलं असेल त्या बळे भेवाला.
कसं जगावं.
हा.
मीठ मागायची माहित ग कुकडू रानात गेलय, रस्ता बी चुकलय, तळमळतय बघ पाखरू, सांग मी काय करू, सांग मी काय करू.
सांग मी काय करू, सांग मी काय करू, सांग मी काय करू, कुठवर दम धरू. बळी माझ्या भीवाला कोडा गेला पडून, कोडा गेला पडून, कोडा गेला पडून. सागर या नावाला, सागर या नावाला, हिराळ्याच्या पोळीला. लावण्याल्या गाण्याला, लावण्याल्या काताला, रुपया लावला माझ्या ढोलाला. विचार केला मनाला,
हे दोन बाळे मग बळे भेवा पोटासाठी लागली होती गावात नाही हिंडायला.
आई गेली
बाप गेला.
सैला आणि या बाळाचा नेम चालू असताना
पुन्हा एका दिवशी ही दोन बाळ्या मथुर त्या भटजे काकाच्या वाड्याला गेली असायला.
सकाळची वेळ होती.
या रीती त्या वेळेला
अरे सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार. आज कलियुगामध्ये संत जन्माला balumama थोर, आहो balumama थोर. अरे महिमा देवाची गास्ती बघा तिने मुलगा, महिमा देवाची गास्ती बघा तिने मुलगा.
विचार केला मनाला.
सकाळच्या पारीला ही दोन बाळ मथुर त्या भटजे काकाच्या वाड्याला गेली असायला.
मनोज येवले, सह्याद्री ट्रॅव्हलचे ड्रायव्हर.
दुसऱ्या ताट गाईला, तिसरं ताट माशाला,
हा, आणि पाचवं चौथं ताट
चौथं ताट आले गेलेल्या, पाचवं ताट मात्र स्वतःला.
असा या भटजी काकाचा नियम असायला.
आणि असा नेम असताना
हे दोघ जणी बाळा लागली होती दरवाजाच्या तोंडाला बाहेरल्या बाजूला दिसाय त्या वेळेला.
तेव्हा तो काका काय म्हणतो,
हे बाबा माझ्याकडे एक ताट शिल्लक असायला, दोघं असायला, कुणी जेवायची तुम्ही ठरवा.
आणि तुम्ही जेवणार कस?
कस
अलीकडची गवळण, गवळण कसे?
गवळण कशी?
खरंच नव्हतं रे काना माझ्या मना, होय होय नव्हतं रे माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे, तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना रे, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी मी सोडलं घरदार, सुखी सोडिला माझा संसार. या सुखाच्या संसाराला जसं गाण्याला थाप लागतीया, त्या संसाराला सुद्धा भगवंताची माप लागतीया.
हा कसे? बरोबर आहे.
तुझ्यासाठी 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 आले वना, तुझ्यासाठी आले वना. या नावाला देवा येवण्याच्या टोळीला, अरे सह्याद्री लगजरीच देवा हायत बघा नाही अरे चालल्या देवा माझ्या गाड्याला लावल्या देवा बघा कातल एकशे एक रुपयावर देवा माझ्या ढोलाला जयाच्या नावाला सोरंब्याच्या कुळीला आणि लक्झरीच मालक, लक्झरीच मालक. आणि चालल्या गाड्याला 101 रुपया. आणि 101 रुपया लावला माझ्या ढोलाला. हनुमंत नावाला गलंड्याच्या कुळीला. आणि खिल्लारी ह्या दादाला 101 रुपया. सुनील ह्या गलंड्या अरे होता माझा सूर्या. आणि होता माझा सूर्या चाललेल्या गाड्याला 101 रुपया लावला माझ्या ढोलाला.
आता काका लागला होता कोणतरी, बाबा जेवून घ्या, भांडताय कशाला?
थोरला म्हणतो तू जेव, धाकल्याला तुझी भूक कवळे.
तेव्हा थोरला म्हणतो तू जेव, धाकला म्हणतोय दादा तू थोरला असायला मान तुझा असायला.
कसे?
कसं?
आई ग आई माझी म्हाकूक बाय, संकट रक्षण समर्थ हाय, तुझ्यावर जीव माझा हाय हाय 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 हाय. अरे तोराड गावाला, तोराड गावाला मित्र माझ्या संघात आता धनाजी या जनकर, धनाजी या जनकर. मित्र या माझ्या संघाचा बघा, मित्र माझ्या संघाचा जाईल या तीर्थ येणार बघ, पाठबळ देणार माझ्या चालल्या गाण्याला माझ्या.
एकशे एक बघा रुपया लावला माझ्या ढोलाला. राजेंद्र नावाला फसाल्याच्या कुळीला आणि चांगल्या आल्या गाण्याला 101 रुपया माझ्या ढोलाला वाड्याला. विचार केला मनाला,
दोन्ही बाळाचं मथुर काकाच्या वाड्याला भांडण लागलंय सकाळच्या पारीला नेहरीच्या टाइमाला.
तेव्हा एक म्हणतोय तुझे, एक म्हणतोय तुझे.
तवा का
थोरला म्हणतो धाकट्याला तुझी भूक कवळे.
हा
धाकटा म्हणतो दादा आईच्या पोटात येताना तू आला असायला.
मान तुझा सैला.
आता कोण मानन पाणी विचार करतय का रे?
आता तसं नाही दादा, जाऊन पटकार गाव.
तेव्हा
हा
नियमाप्रमाणे भांडण भावा भावाचं ऐकलं बामणाने.
थोरला भाऊ
आणि तो बामण
काय लागला होता बोलाय त्या दोन्ही बाळाला,
बाबा रोज एकाच्या दारात फिरण्यापेक्षा
तुम्ही भांडू नका, मी तुम्हाला एक कामगिरी सांगतो.
माझ्या गाया राखायच्या, ज्याला गाया राखायचं होईल त्याला नित नियमानं जेवण मिळाल या ठिकाणाला.
हे असा काका लागला होता सांगाय त्यावेळेला.
आणि म्हणून करता
हा थोरला
असणारा भाऊ मात्र त्या जाग्याला
त्या काकाच्या वाड्याला गाया राखायला
गाया राखायसाठी राहिला असायला.
तो धाकला भाऊ मथुर त्या वेळेला
तेव्हा धाकला भाऊ पुढल्या बाजूला
लागला होता वाटचाल करायला गेला होता मथुर कोणच्या जाग्याला.
आता गेला कुठली गुड, गेला कुठली गुड, अरे गेला कुठली गुड गेल्या याच्या आईला. अरे तिली माझा दादा व दादा होता किती रेणुका निघाली पाण्याला, रेणुका निघाली पाण्याला. आता सुंदर या नावाला देशमुखाच्या कुडीला चालल्या आल्या गाण्याला माझा लावल्या आल्या.